हमेशा व्यस्त राहण्याचा प्रयत्न करा, कारण फ्री राहणाऱ्या लोकांना हमेशा लोक बिनकामं समजतात. आपल्या इमोशन्सवरती कंट्रोल करायला शिका. चालताना सरळ आणि ताठ मानेने चाला आणि बोलताना लोकांच्या नजरेला नजर लावून बोला. दर दिवशी ते काम करा जे काम करून तुमची प्रगती होणार असते. जर तुम्हाला एखादी गोष्ट समजत नसेल तर न लाजता परत एकदा विचारून घ्या. प्रत्येक दिवशी कामाचे एक वेळापत्रक बनवा आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. चेहऱ्यावरती हमेशा मंदहास्य ठेवा. गरजेचं आणि मोजकंच बोलायला शिका. वायफळ बडबड केल्याने लोक वेड्यात काढतात. स्वतःला इतरांपेक्षा कमी समजणं बंद करा. कधीही स्वतःला दुसऱ्यासोबत कंपेअर करू नका. प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हवे तेव्हा हवे तितका वेळ उपलब्ध राहाल तर समोरच्याला तुमची किंमत कळणार नाही. त्यामुळे कधीकधी नाही बोलायलाही शिका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.